नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
रनाळा.
रनाड्याचे आहेत. व्यापारी ना आपण बी? किती आणलेले आहेत आपण आज?
हा, व्यापारी. सहा.
सहा आणलेले आहेत. काही दिले सकाळपासून?
नाही अजून, मागणी चालू आहे.
नाही. कसा बाजार वगैरे आजचा?
बाजार बरा आहे.
बाजार चांगला आहे. कुठली खरेदी असते आपली मग?
खापर.
खापर मेल्याची खरेदी. आता यात्रा होती खापर मेल्याची, तिथून आणलेले आहेत आपण.
हां हां.
तर काय ऑफर आहे मग जोडीची?
एक जोडी 75ची, एक 65ची, एक 60ची.
75, 65, 60 असे जोडे आणलेले आहेत आपण. चार जोडे आणलेले आहेत.
हां,
तर द्याय गेला कशी होईल म्हणजे जोडीचे?
कमी जास्त होऊन जाईल त्यात.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. दाताला कसे दोघे?
दाताला सर्व कोरे,
दाताला हे संपूर्ण कोरे आहेत. फुल गॅरंटीचे बैल आहेत.
फुल गॅरंटी, मारा बसाची, उसपडाची.
कामाची वगैरे गॅरंटी संपूर्ण आहेत. स्वतः मालक असणार आहेत आपण. तर मित्रांनो, आज त्यांनी चार म्हणजे चार जोड्या आणलेले आहेत, आठ बैल आणलेले आहेत. मित्रांनो, जर कोणाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. जोडी वगैरे चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. आता ही पण आपली का बाजूची?
हां, आपल्या
काय ऑफर इंचवाली?
ही 65.
65 आणि ती बाजूची 60.
60.
ही 65 आणि 60 ही त्यामध्ये पण कमी जास्त होणार आहेत. मित्रांनो, आज त्यांनी चार जोडे आणलेले आहेत. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपलं नाव नंबर सांगा बरं.
98, नाही, 91 58.
9158.
30.
30.
70.
70.
44.
44. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना जोड्या वगैरे घ्यायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोडे चांगले आहेत. एक 60,000ला, एक 65,000ला असे जोडे आलेले आहेत. आज बाजार फुल आहे मित्रांनो, एक फुल एकदम म्हणजे ना गर्दी एवढी ना की बाजारामध्ये थांबायला जागा नाही, एवढी गर्दी आलेली. भरपूर शेतकऱ्यांच्या जोड्या पण आहेत, व्यापाऱ्यांच्या दावणी पण आहेत या ठिकाणी. या पहा, इकडे पण एक जोड आली. काय ऑफर इंचवाली? काय किंमत आहे?
55,000.
55,000 रुपये. आणि द्यायला गेला कसे होतील?
हां,
कसे होतील फायनल द्यायला?
द्यायला 50 पर्यंत.
50 पर्यंत. शेतकरी का आपण?
हां, मेरगाव.
कुठले आपण राहणार? मेरगावचे. मित्रांनो, शेतकरी आहेत, व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. कामाची गॅरंटी वगैरे पूर्ण असणार आहेत. मार्के बसेल स्वतः मालक असणार आहेत. तर मित्रांनो, बरेच जण कमेंट करतात की आम्हाला शेतकऱ्याच्या जोड्या दाखवा. तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दोन चार शेतकऱ्यांच्या जोड्या पण दाखवणार आहेत. जोडी पण चांगली आहे, शेतकऱ्याला परवडेल अशा किमतीमध्ये. आपलं नाव काय दादा?
अशोक रामदास.
राहणार आपण?
मेरगाव.
मेरगावचे. नंबर माहिती, मोबाईल नंबर?
Mobile number नाही माहीत, मोबाईल नाही म्हणत.
बरोबर. तर मित्रांनो, मेरगावचे ते शेतकरी आहेत. बरोबर. तर किंमत वगैरे सांगितली. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी पण बरेच जोडे आलेले आहेत मित्रांनो. काय किंमत आहे?
38.
बोला, किंमत बोला. या ठिकाणी व्यवहार चालू आहे मित्रांनो.
44,000 बोला.
44,000ला मागणी केलेली समोरच्या.
करा पेमेंट.
मागा मागा. ही जोडी मागताय.
त्या इडो काल.
लिहा लिहा लिहा, तुम्ही माग करा, नाही करा.
नाही.
बैल बाजार.
मग
ही जोडी मागता मित्रांनो या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी.
दादा, मी गलत नाही सांगितलं तुमले. नागखाने तो भाऊ म्हणे, त्या दादा म्हणे नागखाने दादा
39,000ला मागतात.
मग काय तुला बी आम्ही त्या जीवानी बी मागायला गलती करी नाही तू.
44 नाही देणार. हा, नाही, मी बी काही गलत नाही दावा ना नागखाने दाव हो.
हा का त्या जीवानी ऐकले, त्या जीवानी बी काही बोलायला नाही.
हा, मी तू 60 ते 65 डाव तू मग तवाय काय
तू जीवान बी काही बोलायला तू नाही करा का मी.
44 दावा 43,500 द्या बोला.
बर, ठोक ठोक ठोक.
नाही नाही, जाऊ द्या. 43,000 ठीक आहे. दाखवा दात दाखवा.
बोला तुला काय, तुला शिजायला दुसरं काही नाही, दुसरं काही नाही.
काय हे पहा मित्रांनो, जोडी वगैरे मस्त जोडी मित्रांनो. बाजार पहा मित्रांनो, आज एकदम टाईट बाजार आहे, फुल एकदम जोड्या जोड्या आलेले आहेत. कारण खापर मेल्याचा जत्रा पण होती आणि ऊसतोडीचे पण बैल आलेले तिकडे. या ठिकाणी व्यवहार चालू आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी.
चालू चालू.
या ठिकाणी व्यवहार चालू आहेत आलेले शेतकरी घेण्यासाठी.
68 ना टिरा. बातवाली बाद 68 ना टिरा.
66.
किती मागताय तुम्ही?
66ला.
66,000.
66,000ला. तुम्ही किती सांगितले मग?
68च जाऊन दिले द्यायचे म्हणून आपल्याला.
68,000 सांगितले.
तुला तीन कमी करा मीटर चाल.
ल्या मारा. मित्रांनो, व्यवहार झालेला आहे, शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली मित्रांनो. किती घेतली आपण ही जोड?
66,000.
66,000ला. कुठले आपण?
नियर.
नियरचे आहेत आपण, शेतकरी का आपण?
शेतकरी.
नाव काय आपल्याला?
मुरलीधरी रामन खलाने.
बरोबर. मित्रांनो, 66,000ला जोडी घेतलेली आहे, नियरचे आहेत ते. व्यवहार चांगला आलेला आहे. जोडी पण मस्त होती, संपूर्ण कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेल स्वतः मालक असणार आहेत ते. हे पहा जोडी वगैरे, व्यवहार चांगला आलेला आहे. आणि या ठिकाणी बऱ्याच जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांची किमती वगैरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. हे पहा, इकडे पण बरेच जोडे आलेले आहेत, इकडे पण आहेत. दादा, आपले आहेत काय?
हो.
काय किंमत आहे जोडीची?
65,000.
सांगायला 65 आहे, द्या घ्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
काय घ्यायला करून घेऊ ना.
दाताला कसे ते?
दाखलाला पूर्ण आहे.
दाताला पूर्ण आहेत.
पूर्ण
काय गॅरंटी दोघांची?
कामाला पूर्ण गॅरंटी.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत मित्रांनो. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोडी पण चांगली आहे. आज बऱ्याच जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. व्यवहार चांगला आहे यांच्याला. बरोबर. हे पूर्ण जोड्यांचा ते कशी आहे जोडी? सिंगल एक नंबर ना? काय सिंगलचं कसं आहे? 25. आणि द्या घ्यायला हा व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. 25,000 रुपये किंमत आहे. दाताला कसं आहे दादा? दाताला करदात आहेत. हे जोडीचे बाजूचे 65.
65,000.
द्या घ्यायला 60 पर्यंत होतील.
द्या घ्यायला 60,000.
आणि दाताला दोघे दाताला एक करदात आहेत. हे बाजूचे जोडीचे आपली जे काही काय ऑफर यांची?
ते पण आपलं. 75 आहे.
75. आणि द्या घ्यायला मग 70 पर्यंत.
70 आहे.
काही मागणी केली बाजारामध्ये कोणी?
करताय ना.
कितीपर्यंत मागताय?
65.
65 पर्यंत मागितले गेले. दाताला हे दाताला करदात मित्रांनो.
करदात.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. हा बऱ्याच जोडे त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. तर दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
आपला दिनेश पाटील.
Mobile number?
87 66 77 41 51.
हा हा बरं बरं. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. जे आपण शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. या पहा, या ठिकाणी बरेच जोड्या येतात मित्रांनो विक्रीसाठी. हे पहा मित्रांनो. मित्रांनो, आजचा बाजार चांगला आहे. भरपूर जोड्या या बाजारामध्ये येत आहेत. जे आपण शेतकरी रामराम भाऊ, रामराम. हे पहा जोड्या वगैरे. <laughs> मित्रांनो, जोड्या वगैरे पाहू शकता आपण. जोड्या चांगल्या आलेल्या आहेत बाजारामध्ये.
हे पहा मित्रांनो, बऱ्याच जोड्या बाजारामध्ये आलेल्या आहेत. बाजार चांगला आहे मंगळवारचा आणि या बाजारामध्ये ना आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार अशा जोड्या पाहायला भेटेल. हे पहा, ही जोड पण चांगली. हा खिल्लार यांची जोडी मित्रांनो. हे समोर एक आहे, इकडे एक आहे, इकडे एक आहे. भरपूर जोड्या आलेल्या आहेत त्यांनी आज बाजारामध्ये. आणि हे टिंगू शेड जोडे आहे, हे संपूर्ण जोडे दिसतात तुम्हाला एक मागे. हे संपूर्ण टिंगू शेडीतले प्रख्यात व्यापारी यांच्या जोड्या आहेत मित्रांनो. आणि प्रॉपर जाऊन येते या ठिकाणी. तर या मित्रांनो, खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करत जा. आणि जर कोणाला मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून मुलाखत घ्यायची असेल, आपल्या दावणीची मुलाखत घ्यायची असेल किंवा गोट्याची मुलाखत घ्यायची असेल किंवा बैलगाड्या शर्यतीबद्दल आपल्या मुलाखत घ्यायची असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकाल. माझा नंबर टाकलेला असो व्हिडिओच्या माध्यमातून 8010259787. परत सांगतो एकदा, 8010259787. यूट्यूबमध्ये पण माझा नंबर आहे, तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जर व्हिडिओ बनवायचे असेल, मुलाखत घ्यायची असेल किंवा कोणत्या प्रोडक्टची जाहिरात करायची असेल चॅनलच्या माध्यमातून तर तुम्ही करू शकाल.